शिवसेनेचे माजी नगरसेवक गिरजाराम हाळनोर तसेच सुमित्रा हाळनोर यांनी शिवसेना ठाकरे पक्षपदाचा तसेच प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख बाबासाहेब डांगे, माजी नगरसेविका छाया राऊत, विलास राऊत यांनीही शिवसेनेत पक्षप्रवेश केला. शिवसेना मध्यवर्ती प्रचार कार्यालय येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
एक शिवसेना सोडून दुसऱ्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, काय भावना?
शिवसेनेतच केला ना, MIM मध्ये नाही गेलो, शिवसेनेतच प्रवेश केला.
गेले 25-30 वर्ष तुम्ही
त्या शिवसेनेत होतो, आता ह्या शिवसेनेत आलो. बाळासाहेब आहेत, शिवसेना अक्षर आहे, भगवा झेंडा आहे, आम्हाला तेच पाहिजे.
काय फरक जाणवला म्हणून तुम्ही प्रवेश केला? फरक काय होता म्हणून तुम्ही प्रवेश केला?
या शहराची जी मानसिकता आहे ती युतीची आहे. शिवसेना भाजप युती ही लोकांना हिंदू मतांचं विभाजन होऊ नये म्हणून पाहिजे आणि इकडे शिवसेना भाजप युती आहे त्याचा विचार करावा लागला. शेवटी विकास कामं शहराची आमच्या प्रभागाची महत्वाची आहे, त्या सगळ्याचा विचार करून हा निर्णय घ्यावा लागला.
भारतीय जनता पार्टी अनेक ठिकाणी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेते, मुंबईसारख्या ठिकाणी असेल, जर इथं अशी वेळ पडली स्वबळावर लढण्याची तर तुमची शिवसेना सक्षम आहे स्वबळावर लढण्यास?
हो, प्रश्नच येत नाही. याच्या अगोदरही शिवसेना स्वबळावर लढलेली आहे.
चंद्रकांत खैरे म्हणतात की सोडून गेले ते गद्दार आहेत, कसं बघता या प्रतिक्रियेकडे?
आमचे नेते आहेत ते, मी त्यांना काय प्रतिक्रिया देणार, ते नेते आहेत.
परंतु आज ज्या पक्षाला सोडून आपण चालला त्या पक्षाने आपल्याला महापौर उपमहापौर पद दिलेलं आहे, मोठे केलेलं आहे, तर आपण कसं बघताय?
हो, पक्षाने मोड केलेलेच आहे. आम्ही कुठं, मी उलट माझा राजीनामा पत्र जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये मी सगळ्यांचे ऋण व्यक्त केलेले आहेत.
धन्यवाद.